हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, आता आजपासून नोव्हेंबर महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला फोनसुद्धा येत होते की सरांपासून नोव्हेंबर महिन्याची काय कंडिशन राहणार आणि कोणकोणत्या तारखांना पाऊस राहणार याच्याबद्दल सविस्तर माहिती घ्या. तर सर, शेतकऱ्यांना तुम्ही नोव्हेंबर महिन्याविषयी एक सविस्तर माहिती द्यावी आणि त्याचबरोबर सर, बऱ्याचशा चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत खोटी माहिती पोहोचवली जात आहे. म्हणजे तुमचे जे मागील व्हिडिओ आहे ते एडिटिंग वगैरे करून शेतकऱ्यापर्यंत खोटी माहिती प्रोव्हाइड करत आहे लोक, तर त्यांच्याबद्दल बी शेतकऱ्यांना सल्ला द्या सर आणि रेकॉर्डिंगला सुरुवात करा.
नक्कीच. काय आहे, जे आपण तारखा दिलेल्या असतात आणि त्याची एडिटिंग करून जर तुम्ही चुकीचा संदेश पाठवत असाल ना, तर तो त्याबद्दल शेतकऱ्यांचं वैयक्तिक मत तुमच्यावर रोष नसतो, तो आमच्या वैयक्तिक येतोय.
बरोबर.
त्यामुळे Sachin thakare जे काय आपल्या ऑफिसचे जोडलेले चॅनल आहे म्हणजे तुमचंच आणि एक कृषी कार्नर म्हणून आहे त्यांचं आणि वैयक्तिक माझ्या ऑफिसच्या चॅनलशी निगडीतच जे काही अपडेट येत असतील तेच रेग्युलर असतील.
हो. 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 बरोबर सर.
आता पहिले तुम्हाला मी मागे सुद्धा सांगितले की 5 तारखेपर्यंत वातावरण हे ॲक्च्युली खराब राहणार आहे.
हो.
पावसाच्या व्याप्तीमध्ये बदल झाला आहे, म्हणजे पाऊस व्याप्तीमध्ये कमी आहे पण पाऊस गेलेला नाही आहे.
हो.
6-7च्या पुढे सकाळ संध्याकाळची थंडी आणि 7-8, 9, 7-8 पासून चांगली कडाक्याची थंडी पडणं ही देखील साहजिक आहे. पण ॲक्च्युली 4-5 नोव्हेंबर दरम्यान जे काही बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळ येते त्याची दिशा अद्याप ठरली नाही, पण ठरल्याच्या अंदाजानुसार जर बघितलं तर अरबी समुद्रामध्ये जे काही एक लो प्रेशर अडकून राहिले त्यामुळे MP मध्ये आज संध्याकाळी मोठा पाऊस तिथे होणार आहे.
हो.
पण त्या बंगालच्या उपसागरापैकी अरबी समुद्रात जर जास्त तीव्रता असेल तर तिकडनं वारं पश्चिमी वाऱ्यासारखे येतात आणि दिवस मावळता ते पट्टे आभाळाच्या फळ्या येऊन, जसं की काल भोकरदन, जाफराबाद, पुन्हा घनसावंगी तालुक्यातही काही ठिकाणी थोडे फटकारे झालेत.
हो. बरोबर.
दीड गेवराई, परत इकडे फुलंब्री वगैरे तालुका, म्हणजे असे अनेक ठिकाणी सातारा वगैरे भागात तो पाऊस झालेला आहे.
हो.
मी पहिलेही सांगितले, अजूनही सांगतो, हा पाऊस शेवटचा नाही. शेवटचा कधी म्हणायचा पाऊस, की ज्यावेळेस तुम्हाला सकाळ आणि संध्याकाळ चांगली थंडी, नॉर्मल थंडी, कमी थंडी हे प्रकार वेगळे आहेत. दिवसाचं टेम्परेचर, गरमीची लेवल जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत पाऊस चांगल्या पद्धतीचा गेला नाहीये.
बरोबर.
त्याला कारणही जसं सांगितलंय की पॅसिफिक महासागरामध्ये बनलेला लानिना तो अजून पूर्णपणे शांत झालेला नाहीये.
हो. हो.
त्यामुळे तुम्हाला अगोदरही सांगितलं की नोव्हेंबर महिन्यात सुद्धा 2 टप्पे आहेत, कमी प्रमाणात का होईना पण ते आहेत.
बरोबर. बरोबर.
आहे म्हटल्याच्या नंतर पाऊस गेला नाही हे देखील ग्राह्य धरा आणि अंदाजाबाबत तुम्हाला माझे अंदाज माहिती आहेत.
हो.
त्यामुळे चुकीच्या मागच्या तारखेच्या रेकॉर्डिंग पुनरावृत्ती करून जे कोणी एडिटिंग करून टाकत असेल ना, तर सोशल मीडियाच्या नियमाचं उल्लंघन केल्याबद्दल ते स्ट्राईक देखील देण्याचा प्रयत्न करेल.
बरोबर.
त्यामुळे दिलेले अपडेट जे आहेत ते रेग्युलर टाका. चुकीच्या थंबनेलवरती चुकीच्या तारखा टाकून ते भ्रमित करू नका. त्यात तुमचा काय, तुम्हाला 4 पैसे येतील पण आमचं नाव खराब होण्याचा अंदाज त्याच्यामध्ये असतोय.
बरोबर.
तर आता तारखेनुसार आणि जिल्ह्यानुसार पाहूयात. आजचा जी काही 1 नोव्हेंबरची पद्धत आहे, तुम्हाला कापूस वेचायला अडथळे येणार नाहीत, पण जसं जसं दिवस मावळेल तसं तसं 4-5 वाजता आभाळाची गर्दी जास्त वाढणार आहे.
हं.
काही ठिकाणी सकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्रात वाढेल. विदर्भाला आणि मराठवाड्याला धोका नाहीये.
बरोबर.
दिवसा कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही, पण गरमीची लेवल गेलेली नसल्यामुळे स्थानिक वातावरणासारखं टेम्परेचर अजूनही आहे आणि त्यामध्ये ढगांची निर्मिती करणारं देखील ढगांचे जे काही आगमन करणारी जी काही पद्धत आहे ती पश्चिमेकडनं आता पूर्वेकडे डायव्हर्ट होते आणि सरकते देखील आहे.
हो.
तर आता बघा आजच्या तारखेला सांगली, सोलापूर मध्यम दमदार असा पाऊस असेल.
बरोबर सर.
राधानगरी कोकण किनारपट्टीला मध्यम ते अतिमुसळधार पावसाची नोंद आहे. त्यानंतर नाशिक क्षेत्रात मालेगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, छत्रपती संभाजीनगर आजही रात्रीच्यापर्यंत काही भागांना मध्यम ते पेंडवणी, आता पहिलीच पोल झाली त्यामुळे ते पाणी चांदण्यात तुंब झाल्यासारखं देखील वाटेल, पण तशा पट्ट्यांमध्ये पाण्याची पावसाचा प्रभाव आजही 1 नोव्हेंबरला आहे.
हं.
पण व्याप्ती पहिल्यासारखी सगळेच सर सगळं गाव गेलं अशी व्याप्ती नाही आहे, पण 30% 20% कंपल्सरी व्याप्ती ही 5 पर्यंत चालणार आहे, 4 पर्यंत तरी चालणार आहे.
हो. हं.
आणि जे काही बुलढाणा असेल, जळगावचा भाग असेल, अकोला अमरावतीचा एरिया असेल, इथे सुद्धा तुरळक ठिकाणी का होईना पाऊस असेल. नांदेड पट्ट्याचा पाऊस हा तर 100% गेलाच नाहीये. मी वारंवार ते तुम्हाला सांगतोय. कोण म्हणते 2 तारखेला थंडी, कोण म्हणते 3 तारखेला थंडी.
बरोबर.
दिलेले अपडेट Sachin thakare या चॅनलवर तुम्ही अजूनही रिपिटेशनमध्ये बघा.
बरोबर.
4-5ला थंडीच्या वातावरणाची प्रभावी निर्मिती होईल, पण तिथून पुढे थंडी 5ला आणि 6ला सुद्धा सांगितलेली नाही. तिथून पुढे वातावरणाची तीव्रता कमी होईल असं सांगितलेलं आहे. ठीक आहे.
बरोबर.
आणि 7-8ला थंडी सांगितलेली आपण 6 आणि 7ला, त्यामध्ये 6 तारखेला काही भाग आणि 7 तारखेला काही भाग.
हो.
आणि ॲक्च्युली सर्वदूर थंडी जी आहे चांगल्या पद्धतीची ती 8-9ला सांगितलेली आहे. एक दिवसाचा मागे पुढे फरक देखील त्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळे 5 पर्यंत पावसाच्या अपडेट आपण दिलेले आहेत आणि 5च्या आणि 6-7च्या दरम्यान जे काही 3 दिवसात होणार आहे ते थंडीसाठी पोषक बदल होतील. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील आणि खानदेशकडील भागांमध्ये मराठवाड्याच्या देखील काही भागांचा समावेश आपण त्यामध्ये केलेला आहेच. पण ॲक्च्युली ज्या गव्हाच्या पेरण्या, ज्या हरभऱ्याच्या पेरण्या रखडल्या आहेत किंवा वापसा होत नाही, त्यांच्या आता मला बरेच जणांचे फोन आलेत, काहींच्या 6-7 तारखेला वापसा होतील.
बरोबर सर.
तर मी ॲक्च्युली थंडी जर 6-7ला ॲक्टिव्ह होत असेल तरीही मी तारखा 10 आणि 11च्या का दिल्या आहे, कारण की थंडी 100% व्यवस्थित आली तरच जाते.
हो.
त्यामुळे तुम्ही वापसा झाल्याच्या नंतर पेरण्या करा आणि पेरणीची लांबणीवर जरी पडली असेल तर एवढीही लांबणीवर पडली नाही ज्यामुळे दुबार पेरणीचं संकट येईल. अशा प्रकारचं आपण कुठलंही कृत्य महाराष्ट्राच्या हवामान अंदाजामध्ये आपण देत नाही. तर आता लक्षात घ्या, 1 नोव्हेंबरला मराठवाडा काही प्रमाणात का होईना संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होणार आहे.
बरोबर सर.
भाग सगळेच नाही आहेत, थोडेफार आहेत, पण बऱ्याच ठिकाणी ते थोडे थोडे होत राहतील.
हं. हो.
पश्चिम महाराष्ट्र खानदेशामध्ये ही सिस्टम त्या पद्धतीनं आहे आणि विशेषतः अजूनही जळगाव, खानदेश, छत्रपती संभाजीनगर 2-3 तारखेपर्यंत भीती पावसाची किंवा वापसा मूड करणारी पद्धत तिथे ॲक्टिव्ह आहे.
हां. हो.
आणि विशेषतः 5 तारखेच्या पर्यंत देखील माझ्या तरी हिशोबाने ज्यांना विश्वास आहे त्यांनी पेरण्या थांबवल्या तरी चालतील. तुम्हाला मागेही पेरण्या करायची संधी होती. आता कितीही जरी पाऊस पडला असता तरी आपण असा धोका नसता झाला.
हो.
पण आता इथून पुढे मात्र काय होते, एकतर ओल खूप झालेली आहे, बिया सडणं वगैरे वगैरे गोष्टी, तेवढा गॅप नाही आहे.
नोव्हेंबर महिन्याचा शेवटचा आठवडासुद्धा थंडी पडल्यानंतर काही पाऊस येत नाही अशातला काही प्रकार नाही आहे. मागे पण झालेलं आहे, थंडी पडून 1-1.5 महिन्यानंतर धुवाधार पाऊस झालेला आहे. तर असे पाऊस नोव्हेंबर महिन्याच्या शेवटीसुद्धा आहेत. डिसेंबरमध्येही 2 टप्पे आहेत अमावस्या पौर्णिमेच्या पिरियडमध्ये. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
सर, आता तुम्ही शेतकऱ्यांना काल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पेरणीच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. तर माझं असं म्हणणं होतं की आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही काही शेतकऱ्यांना आता जे नवीन ऑडियन्स येईल त्यांना सुद्धा हे माहिती तुम्ही थोडक्यात द्यावी सर.
थोडक्यात तर आपण ती माहिती दिलीच आहे. जसं की मराठवाडा, विदर्भ आहे.
हो.
तुम्ही खरं तर अकोला, अमरावती, गोंदिया, चंद्रपूर यांनी 5-6 तारखेच्या दरम्यान जरी सुरुवात केली तरी चालते. जालन्यासह तरी चालते. नंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी याच तारखेला 8-9च्या दरम्यान केली तरी चालते. एकंदरीत 10 पासून पेरणी जरी सुरू केली जमते सगळ्यांनी, कारण की थंडी ॲक्च्युली चांगली दिवसासुद्धा झाडाखाली थंडी लागेल अशी थंडी 10 तारखेच्या पासून पुढे असणार आहे. पण थंडी बऱ्यापैकी मस्तपैकी थंडी जी असेल ती सुद्धा 6-7ला ॲक्टिव्ह होऊन जाईल.
हो.
पण ॲक्च्युली खरा जो हिवाळा असेल ना तो 10 तारखेपासून असणार आहे. पण हिवाळ्याची सुरुवात जी आहे ती 6 तारखेपासून आहे. म्हणजे कुठलीही सिस्टम सुरुवात होईपर्यंत 4 दिवस घेतेच, पण सुरुवात मात्र ती चाहूल त्या दिवशी मिळतेच.
बरोबर.
तर एक्झॅक्टली कंडिशन ती आहे.
हो. बरोबर.
आता सगळ्यात प्रभावी जर महिना असेल तर तो म्हणजे डिसेंबर महिना असतो. या डिसेंबर महिन्याचा निर्णायक मोड असतो.
हो.
त्यामध्ये होणाऱ्या उन्हाळ्याच्या गारपिटी संदर्भात सुद्धा त्या महिन्यामध्ये ॲक्च्युली ॲक्युरसी मात्र चांगली मिळते हवामानाची. तर आता बघा, यंदा ओला दुष्काळ बघितला आहे, यंदा महापूर बघितला आहे, विजांचा धोका पण बघितला आहे, पण आता गारपिटीची भीती मात्र शेतकऱ्यांच्या मनात आहे. तर त्या रिपोर्टला आपण एक वेळ काढून किंवा एक रेकॉर्डिंग नंतर बॅकमध्ये संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला आवर्जून देण्याचा प्रयत्न करा. रिपोर्ट काढला आहे पण ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणं शक्य नाही, त्यामुळे संध्याकाळच्या रेकॉर्डिंगमध्ये आवर्जून तुम्ही ह्या चॅनलवरती बघू शकता.
आणि सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं सुद्धा म्हणण्यात होतं की तुम्ही जे शेतकऱ्यांना तारखा देता, समजा तुम्ही 5-6 तारीख दिलेली आहे शेतकऱ्यांना, तर त्याच तारखेला पाऊस थांबत आहे. आता बऱ्याचशाच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की 28 तारखेला पाऊस बंद होणार, 30 तारखेला पाऊस बंद होणार. परंतु सर, आता तर सर्व शेतकऱ्यांनी तुम्हाला ओळखलेलं आहे. म्हणजे तुम्ही जे शेतकऱ्यांना तारीख देता ते 100% खरी देता आणि त्याच तारखेला पाऊससुद्धा बंद होत आहे, थंडीसुद्धा येत आहे. तर सर, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.
हो.